सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सीना नहीं फौलाद है,
आंबेडकर की औलाद है.
सीना नहीं फौलाद है,
आंबेडकर की औलाद है.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
अरे, अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या तडीपारचं करायचं काय?
अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो.
संविधानाचा
जय हो.
संविधानाचा हमसे जो टकराएगा,
जय हो. मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या देशाच्या संविधानाला अभिवादन करून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी आंबेडकर प्रेमी जनता आणि संविधान प्रेमी जनता या ठिकाणी या खारघरमध्ये एकत्रित आलेली आहे. याचं कारण आहे या देशाचा असणारा तडीपार गृहमंत्री अमित शहा याने केलेलं बेताल वक्तव्य. त्याचबरोबर परभणी या ठिकाणी झालेली संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना, त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी तरुणाचा झालेला खून आणि त्यानंतर त्या निषेध आंदोलनामध्ये सहभागी असणारे पॅन्थर विजय वाकोडे यांचा झालेला निधन, या सर्व गोष्टींना कारणीभूत असणाऱ्या सरकारचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. या देशाला संविधान दिल्यानंतर या देशातील प्रत्येक नागरिकाचा या ठिकाणी विकास झालेला आपल्याला दिसतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा सर्व राज्याचे मुख्यमंत्री असतील, हे उठता बसता संविधानातून असं झालं, संविधानातून तसं झालं असं बोलत असतात. परंतु ज्या वेळेला संविधानाचा सन्मान करण्याची वेळ येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या न्याय अधिकारांची पाठराखण करण्याची का त्याची मूल्य जतन करण्याची वेळ येते, त्यावेळेला ही सगळी मंडळी या ठिकाणी आपल्याला कुणी दिसत नाही. अमित शहा यांनी केलेलं बेजबाबदार वक्तव्य या देशाला शर्मेने मान खाली घालणारे वक्तव्य आहे. आम्ही स्वर्ग आणि नरक याच्यावरती विश्वास ठेवणारे लोक नाही, आम्ही मानवतेवरती विश्वास ठेवणारी लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं ही त्यांच्यासाठी फॅशन असेल, पण आमच्यासाठी हा मूलमंत्र आहे. आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किती वेळा बाबासाहेबांचं नाव घेत असू याची गणना आम्ही करू शकत नाही. या देशातील महिला असेल, कामगार असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, न्याय व्यवस्था असेल, कुठलीही व्यवस्था असेल, या प्रत्येक व्यवस्थेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. या देशामध्ये राम मंदिराचा निर्णय लागला तो देखील संविधानाला, म्हणजे यांच्या देवाला देखील जर कोणी न्याय देत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि हे आम्हाला शिकवतात स्वर्ग आणि नरक. तुम्हाला स्वर्गात जायचं असेल तर खुशाल जा, नरकात जायचं असेल तर खुशाल जा. आम्हाला मात्र या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला जीवन दिलेलं आहे ते आम्ही जगणार. हाच आमचा स्वर्ग आहे आणि आमच्या पिढींना देखील हा स्वर्ग आम्ही जिवंतपणे देणारे लोक आहोत. आमच्या ताईंनी मगाशी म्हटलं की दाखवा स्वर्ग आणि नरक, हे कुणी स्वर्ग आणि नरक दाखवू शकणार नाहीत. स्वर्ग आणि नरक या दोन गोष्टींवरती ज्या देशाचं सगळं राजकारण उभं राहिलेलं आपल्याला दिसतं. इथली धर्मव्यवस्था आणि इथली संघ व्यवस्था ही जी आहे, यांनी या देशातील हजारो लोकांना या ठिकाणी आपल्या व्यवस्थेचं गुलाम करून ठेवलं आणि तीच गुलामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून मोडून टाकली. आणि म्हणून आताच आमचे मित्र ॲडव्होकेट सुशील महाडिक यांनी म्हटल्याप्रमाणे मोहन भागवतांचं जे वाक्य आहे, ते वाक्य जे आहे त्याचा ध्वनित अर्थ असा आहे की जोपर्यंत या देशामध्ये संविधान असेल तोपर्यंत कट्टरतावाद करता येणार नाही आणि आपल्याला जर कट्टरतावाद करायचा असेल तर या देशातून संविधान घालवलं पाहिजे. हा त्याचा ध्वनित अर्थ आहे. हे मोहन भागवत जेव्हा बोलतात एक, तेव्हा पाठून करतात एक. त्यामुळे या संघावरती, भाजपवरती, नरेंद्र मोदीवरती, अमित शहावरती आंबेडकरी जनता कधीही विश्वास ठेवत नाही. एकही आंबेडकरी जनता जो जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो तो व्यक्ती या भाजप आणि संघावरती कधीही विश्वास ठेवत नाही. यांनी काय केलं, या देशाला गृहमंत्री पोलीस खातं ज्या गुंडाला तडीपार करतं त्या पोलिसांवरती अंकुश ठेवण्यासाठी तडीपाराला गृहमंत्री केलं, ही तर यांची लायकी. आणि अशा व्यक्तीच्या जे बेताल वक्तव्य आहे त्या वक्तव्याला पांघरून घालण्यासाठी नरेंद्र मोदी, अरे कुठे चाललाय हा भारत, कुठे चालली ही व्यवस्था? या असे तडीपार बडीपार लोक जर राजकारणामध्ये यशस्वी होऊ लागले तर या देशामध्ये अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. काल आम्ही या ठिकाणी ज्यावेळेला पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो, पोलीस अधिकारी साहेबांनी आमचं आदरातिथ्य केलं. ते म्हटले किती लोक येणार आहेत? मी म्हटलं साहेब किती लोक येणार आहेत मी सांगू शकत नाही, परंतु 100 लोक निश्चित येतील. आणि या ठिकाणी मला अभिमान आहे की खारघर मधले 100 लोक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही याच्यासाठी 100 सांगितलं, आम्ही जर ठरवलं तर खारघर बंद करू शकतो. आमच्या अनेक मित्रांचा आग्रह होता की आपल्याला खारघर बंद करायचं आहे, पण आम्ही म्हटलं खारघर बंद नको, आम्ही या खारघरला चालू ठेवून आमचा निषेध दाखवू. आणि आम्ही संविधानाचं पालन करणारे लोक कसे आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला संविधानिक मार्ग दिलेला आहे त्या मार्गाचं पालन करणारे लोक आम्ही कसे आहोत. शांततेच्या मार्गाने आम्ही या देशातील असणाऱ्या पंतप्रधानाला, राष्ट्रपतीला, मुख्यमंत्री जे जे कोणी असतील, सुप्रीम कोर्टाच्या जजला देखील आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गाने हलवून टाकलेलं आहे. मित्रांनो, मुंबई हायकोर्टामध्ये ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो बसवायचा नाही असा निर्णय न्यायमूर्ती शहा यांनी दिलेला होता, त्यावेळेला त्या शहाच्या विरोधामध्ये हायकोर्टावरती आंदोलन करणारी जमात ही आंबेडकरी जमात आहे. त्यामुळं कोणत्याही व्यवस्थेला घाबरणारे लोक आम्ही नाही आहोत. आणि म्हणून हा जो मोर्चा आहे हा मोर्चा प्रतिकात्मक स्वरूपाचा मोर्चा आहे. शांततेतून आपल्याला या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आपण या ठिकाणी हे संपूर्ण व्यवस्था प्रवीण कदम यांनी केलेली आहे, प्रवीण मोकल यांनी केलेली आहे, अनेक मंडळींचा मिलिंद टोकळे यांच्याशी माझं बोलणं झालं परवा दिवशी रात्री आणि आम्ही ठरवलं की मोर्चा काढायचा आहे.